बातमी आहे राजकीय वर्तुळातून. अमोल कोल्हे यांच्या आक्रोश मोर्चातून खासदार संजय राऊत यांनी अजित पवार यांच्यावर चांगलीच टीका केली होती आणि अजित पवार यांनी देखील पुन्हा एकदा प्रत्युत्तर करत म्हटलं होतं की सोमे गोमे कोण आहेत, मी त्यांना उत्तर देत नाही. आता याच अजित पवारांच्या वक्तव्यावर खासदार संजय राऊत यांनी पुन्हा एकदा त्यांना चांगलाच टोला लगावला आहे. त्यांनी म्हटलं आहे की ज्यांनी गुलामी पत्करली आहे किंवा जे डरपोक आहेत, ज्यांनी आमच्यावर बोलू नये, सोम्या गोम्या कोण आहेत हे त्यांना 2024ला नक्कीच कळेल. या महाराष्ट्रावर दिल्लीतून सतत आक्रमक होत आहे. महाराष्ट्रातले उद्योग हे पळवले जात असताना, महाराष्ट्राचा पदोपदी अपमान होत असताना सध्याच्या सरकार मधले हौशे नवशे गौसे तोंडाला कुलूप लावून गप्प आहेत. त्यामुळे त्यांना आमच्यावर किंवा इतर कोणावर बोलण्याचा काहीही अधिकार नाही, असं संजय राऊत यांनी म्हटलं आहे. इतके नामर्द सरकार, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या महाराष्ट्रात नव्हे तर देशाच्या इतिहासात झाले नसेल. डोळ्यासमोर हा महाराष्ट्र लुटला जात आहे. फक्त आम्ही तुरुंगात जाऊ नये या भयाने ते लटपटत आहेत, ते आमच्यावर काय बोलणार, असं देखील संजय राऊत यांनी म्हटलं आहे.
त्यांचे सोम्या आणि गोम्या दिल्लीत आहेत, बरं का? <laughs> ज्यांनी गुलामी पत्करलेली आहे किंवा जे डरपोक आहेत त्यांनी आमच्यावर बोलूच नाही. आणि याच्यापेक्षा मला जास्त बोलण्याची गरज नाही. सोमे गोमे कोण हे 2024ला कळेल, हे मी वारंवार सांगतो. या महाराष्ट्रावर दिल्लीतून आक्रमण होत असताना, महाराष्ट्राचे उद्योग पळवले जात असताना, महाराष्ट्राचे रोजगार पळवला जात असताना, महाराष्ट्राचा पदोपदी अपमान करत असताना सध्याच्या सरकारमधले हौशे नवशे गवशे हे तोंडाला कुलूप लावून गप्प आहेत. त्यांना आमच्यावर किंवा इतर कोणावर बोलण्याचा अधिकारच नाही. इतकं नामर्द सरकार आणि नामर्द मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री या महाराष्ट्राच्या नव्हे देशाच्या इतिहासात झाले असतील. डोळ्यासमोर महाराष्ट्र लुटला जातो आहे, डोळ्यासमोर मुंबई तोडली जाते, डोळ्यासमोर मुंबई पुण्यातले उद्योग गुजरातला पळवले जात असताना सुद्धा फक्त आम्ही तुरुंगात जाऊ बोललो तर या भयाने ते लटपटतायत, ते का आमच्यावर बोलणार?